उत्साह आपल्या या इथे या सोहळ्यात सुद्धा जाणवत असेल. टीजरच इतका भारी आहे तर ट्रेलर काय असेल आणि चित्रपट काय असेल याची आपण थोडीफार कल्पना करू शकतो, पण पण त्यासाठी तुम्हाला वाट पाहायची. एवढ्यात लगेच आम्ही तुम्हाला ट्रेलर दाखवणार नाही आहे. त्याआधी एकदा Hexvision Entertainment, S S and K L Brothers Production, Labros Entertainment आणि बिग ब्रेन प्रोडक्शन प्रस्तुत हा धमाल मराठी विनोदी चित्रपट आंबट शौकीन आणि त्याच्या ट्रेलर लॉन्चसाठी आज आपण इथे जमलोत. खरं तर कुठलीही कलाकृती पडद्यावर येण्यासाठी त्याला एका ताकदीची गरज असते आणि ती ताकद असते निर्मात्याची. कारण निर्मात्याच्या दूरदृष्टीची, विश्वासाची आणि धाडसाची गरज असते कुठल्याही कलाकाराला आपली संकल्पना सत्यात उतरवण्यासाठी. आणि या सुंदर अशा चित्रपटाच्या मागे सुद्धा अशाच विश्वास ठेवून अगदी आधारस्तंभ बनणाऱ्या आपल्या प्रोड्युसर्सची आज इथे उपस्थिती आहे. आणि सुरुवात करताना मला त्यांच्याशी थोड्या गप्पा मारायच्या आहेत, त्यामुळे मी तुम्हा सगळ्यांच्या जोरदार टाळ्यात एकदा मंचावर आमंत्रित करते Praful sir, Praful Kakani sir, Ranjana Mohit Lakhotia ma'am, Anagh Bhutada sir, Nilesh Rathi sir यांचं सुद्धा स्वागत. आणि त्यांना सुद्धा मी विनंती करते की आपण मंचावर यायचं आहे. नमस्कार. जसं मी म्हटलं की खरंच कुठलीही कलाकृती सत्यात उतरण्यासाठी एका भरभक्कम आधारस्तंभाची गरज असते आणि ते आधारस्तंभ तुम्ही आहात या चित्रपटासाठीचे. त्यामुळे अर्थात पहिला प्रश्न तुमच्यासाठी की निर्माता म्हणून कुठलीही गोष्ट निवडताना फार जोखमीचं काम असतं आणि कारण त्यासोबतचा प्रवास खूप मोठा असतो. ही गोष्ट निवडण्यामागचं तुमचं कारण काय?
अं, जेव्हा आपल्याकडे काही स्क्रिप्ट येत राहतात, फारशा स्क्रिप्ट आल्या होत्या, तर एक हे जे स्क्रिप्ट होती निखिल वैरागर आणि अक्षय कंसानीने आम्हाला एक्सप्लेन केली आणि हा जो विषय होता ना, हा वेगळाच होता. आत्तापर्यंत हा विषयाबद्दल कोणी बोललं नव्हतं. तर त्याच्यामुळे मी आणि आमच्या पार्टनरने डिसाईड केलं की आम्ही ह्या पिक्चरवर इन्व्हेस्ट करूया आणि प्रोड्यूस करूया आणि जास्तीत जास्त लोकांना हा मेसेज पोचवूया.
एक रिॲक्शन जर मी तुम्हाला विचारली स्क्रिप्ट ऐकल्यानंतरची, एक रिॲक्शन काय होती तुमची?
नाव फार बेस्ट आहे.
नाव फार बेस्ट आहे, खरंच फार कुतूहल निर्माण करताय ते नाव. आणि
कारण की कसं असतं ना, जेव्हा कोणी विद्यार्थी शिकत राहतो, त्यांच्यासमोर तुम्ही दहा सब्जेक्ट ठेवतात, out of which he select only one subject जिसमें उसको कॉन्फिडेंस आता है.
हम्म. हम्म.
The name show की ये पिक्चर की थीम है, आंबट शौकीन नाम ही उसे हिट कर सकता है.
हम्म.
That's it. ये उसी के लिए हमने
ही कथा तुम्ही निवडलीत. आता नावाचा विषय निघाला आहे, त्यामुळे हे नाव ज्यांना सुचलं आणि संकल्पना ज्यांच्या डोक्यात अवतरली असे आपले लेखक दिग्दर्शक निखिल वैरागर सर यांना सुद्धा मी मंचावर आमंत्रित करते. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी. धन्यवाद.
नावाविषयी पोस्टर रिलीज झाल्यापासूनच कौतुक अ, सगळ्यांच्याच मनात होतं, कुतूहल होतं. हे नाव कसं सुचलं याविषयी काय सांगाल?
ॲक्च्युली हीच तर आमची स्ट्रॅटर्जी होती की म्हणजे आता आम्ही आता भरपूर इंटरव्ह्यूज केले, ते इंटरव्ह्यूज करताना पण आम्हाला सगळ्यांनी सगळ्यात पहिला प्रश्न विचारला तो म्हणजे नाव ह्या चित्रपटाचं काय? हां, तर ह्याच्या मागं पण एक बॅकस्टोरी आहे. म्हणजे ती बॅकस्टोरी अशी आहे की आम्ही ज्यावेळेस हा सिनेमा प्रमोशन करायचं ठरवलं त्यावेळेस आम्ही विचार केला की ह्याला थोडं अडल्ट पद्धतीने आपण प्रमोट करूयात. कारण की कसं होतं की आपण आता सोशल मीडियावरती आपल्याकडे मोबाईल आलेले आहेत आणि जेव्हापासून सोशल मीडिया आपल्याकडे आलेला आहे ना तेव्हापासून त्याचे दोन्हीही परिणाम आहेत. म्हणजे वाईट गुण पण आहेत आणि चांगले गुण पण आहेत. पण काय होतं की पुरुष मंडळी सत्तर टक्के प्रमाणात जे जी पुरुष मंडळी आहे ना ती ज्यावेळेस एकट्यातमध्ये असते त्यावेळेस त्यांना काही सजेस्टेड ॲप येतात, जसे की पोर्नोग्राफी असेल किंवा काय असेल, ते लगेच त्या ब-, त्या ॲपवरती जाऊन क्लिक करतात. आणि असे लोक बसलेले आहेत मागं की ते हे कांड करणारे, जसं सेक्स्टॉर्शन म्हणा किंवा स-, हनी ट्रॅप म्हणा, हे सगळे लोक काय करतात, ह्या लोकांना अट्रॅक्ट करतात आणि त्यांना त्यांचा डाटा त्यांच्यापर्यंत पोहोचतो. जसा तो डाटा पोहोचला की ते त्यांना विशिष्ट पद्धतीने ब्लॅकमेल करायचा प्रयत्न करतात. मग ह्या हनी ट्रॅपिंगमध्ये बरेच लोक आपला जीव देखील गमावतात, अनेक कोट्यवधी रुपयांचं नुकसान होतं. आणि मग अशा पद्धतीने आम्ही, अ, ह्या टॉपिकवरती डिस्कशन करताना आम्हाला सुचलं की बाबा ह्याला एक योग्य ते नाव असावं. मग ते नाव काय की आंबट शौकीन, कारण की ह्याच्यामध्ये सगळे आंबट शौकीन अडकले जातात, हे की नाही, ह्याच्यामध्ये सगळे जातात अडकले तर ते आंबट शौकीन लोक. म्हणून आमचं, अ, माझं आणि अक्षयचं, अ, लिहिताना बोलणं ठरलं की आंबट शौकीन हे नाव या सिनेमाचं असावं.
अच्छा, हा शब्द कोणी सुचवला स्पेसिफिकली?
<laughs> कारण काय झालं ॲक्च्युअलमध्ये, अ, ही गोष्ट आहे ना लॉकडाऊनमध्ये, अ, पॅन्डेमिकमध्ये आमच्या एका मित्राला बद्दल असं हे सगळी गोष्ट झाली. त्याला एक व्हिडिओ कॉल आला. त्या व्हिडिओ कॉलमध्ये त्यांनी, अ, अ, त्या मुलींनी त्याचा व्हिडिओ काढला आणि व्हिडिओ काढल्यानंतर त्याला ब्लॅकमेल केलं की मी तुझ्या ह्या ह्या लोकांचे नावं आहेत त्याच्या सगळ्या फॅमिलीचे, त्याच्यामध्ये मी हे पोस्ट करेल म्हणून. तो घाबरला. त्यांनी तात्काळीने आमच्या दोघांना बोलवलं. बोलवल्यानंतर त्यांनी म्हटलं की मी असं ह्या प-, फंड्यामध्ये अडकलो बाबा, आता मी काय करू? तर मी त्याला म्हटलं तू घाबरू नको, आमचे काही कॉन्टॅक्ट्स आहेत, आम्ही ते युटिलाइज करून तुला ते वाचू. आम्ही ते सांगितलं काही लोकांना, त्यांनी तात्काळीने ते व्हिडिओज वगैरे सगळे डिलीट करून टाकले आणि तो वाचला. तो पण तो व्यक्ती एक गोष्ट जाताना बोलला की जर समजा हे अन-, अजून प्रकरण वाढलं असतं तर मी कदाचित आत्महत्या केली असती. मग त्यावेळेस आम्हाला वाटलं की ह्याच्यावरती एक चित्रपट बनला पाहिजे. मग आम्ही थोडा अजून त्याच्यावरती डीप गेलो तर आम्हाला एक गोष्ट कळली की ह्याच्यामध्ये वयाच्या चौदाव्या वर्षापासनं ते वयाच्या साठाव्या वर्षापर्यंत लोकं अडकलेली आहेत. फक्त ते बोलत नाही, त्यांचा तोंड दाबून बुक्क्याचा मार होतो. कारण की ही गोष्ट अशी आहे की ती लोकांना सांगता येत नाही, ते घाबरतात. आणि तेच आम्ही ह्या, अ, स्टोरीच्या पद्धतीने सांगून दिलेले आहे की लोकांना तुम्ही आमचा सिनेमा ज्यावेळेस बघाल त्यावेळेस जरी त्याचं नाव आंबट शौकीन असेल तरी त्याच्यामध्ये जी गोष्ट दाखवलेली आहे ती तुम्हाला नक्की आवडेल आणि तुम्हाला कळेल की ह्या ट्रॅपमध्ये जर तुम्ही अडकला असाल तर त्याच्यामधनं वाचायचं कसं आणि अडकायचं नसेल तरी त्यापास-, त्यामध्ये काय करायचं.
खरंय, अ, फक्त करमणुकीचा हा विषय नाहीये, तर अ, समाजात सध्या जे घडतंय त्यावर एक खूप अ, चांगलं विधानही तुम्ही केलेलं आहे. आणि विनोदाच्या माध्यमातून जेव्हा आपण अशी कुठली तरी गोष्ट पोहोचवतो तेव्हा ती प्रेक्षकांपर्यंत जास्त सखोल पोहोचते, पण तेवढी जोखमीची पण गोष्ट असते ती अ, विनोदाची धुरा सांभाळणं. विनोदशैलीतून आपण भाष्य केलं पाहिजे हे आधीपासूनच सुच अ, सुचतानाच विचार केला होता की ठरत गेलं?
नाही, हे सुरुवातीपासूनच आमचं ठरलेलं होतं की विनोदापासूनच आम्ही सुरुवात करावी. कारण की कसं होतं, नुसताच तुम्ही सामाजिक विषय लोकांपर्यंत आणला तर एका पिरियडमध्ये ते बोर व्हायला लागतात लोकांना गोष्टी. त्याच्यामुळं कसं आहे, मनोरंजनाच्या माध्यमातून. आणि ह्या सिनेमामध्ये आमचे अठ्ठावीस पात्र आहेत, त्या अठ्ठावीस पात्रांना वेगवेगळ्या प्रकारच्या छटा आहेत. प्रत्येकाला हा सिनेमा बघितल्यानंतर वाटेल की नाही का बाबा मी हे पात्र जगलोय किंवा माझा मित्र हा पात्र असा जगलेला आहे. हे सगळे आपल्या लाईफमध्ये रिलेट करतील ह्या सगळ्या गोष्टी.
आणि ते पात्र वठवणारे एकापेक्षा एक धुरंधर कलाकार आम्हाला टीजरच्या झलकमध्ये पाहायला मिळाले, ट्रेलरमध्ये आणखी पाहायला मिळणार आहेत.
हो.
पण थोडासा विषय आणखी हलका फुलका करण्यासाठी एक शेवटचा प्रश्न, अ, तिघांनी पण ॲक्च्युली चौघांनी पण याचं एक एक उत्तर द्यायचं आहे. अ, चित्रपटाचं नाव आंबट शौकीन आहे, त्यामुळे तुमच्या मते संपूर्ण प्रोसेसमध्ये टीममध्ये काम करणारे किंवा कलाकार यांच्यापैकी आंबट कोण आहे आणि शौकीन कोण आहे? एक मिनिट, आपण सुरुवात करूया. एक मिनिट, एक एक नाव सांगायचं सगळ्यांनी, तुमच्यापासून सुरुवात करूयात.
एकच माणूस आहे, सगळे लोक नाव घेतील, ते म्हणजे निलेश राठी. <laughs> ते प्रोड्युसर आहेत आमच्या आणि ते लाडके प्रोड्युसर.
एक मिनिट, अ, बरं असं का बरं एकच व्यक्ती, सगळे सहमत पण आहेत त्या वाक्याशी, आंबट काय आहेत ते म्हणजे?
नाही म्हणजे ते असे आंबट नाही आहेत. <laughs> काही गोष्टी मला रिव्हील नाही करते.
पण असं
बाकी बाकी पण पिक्चर रिलीज आहेत, चांगले आहेत, बघा, फरक पडेल.
<laughs>
बरं, अ, ठीक आहे, म्हणजे एक, अ, काय म्हणू, सगळ्या छटा या एका व्यक्तीत पाहायला तुम्हाला मिळाल्या थ्रू आउट प्रोसेस, म्हणून एकच नाव सहमताने आलेलं आहे. Thank you, thank you so much. आपण मला वाटतं आता, अ, आल्यापासून इथे आपण आलो आणि एक, अ, धून सारखी आपण ऐकत होतो, टीजरमध्ये सुद्धा ती ऐकली आणि अक्षरशः पाय थिरकायला भाग पाडणारी ती धून तयार झालेली आहे. त्यामुळे त्याची एक झलक आपण आज इथे सगळ्यांसमवेत पाहूयात, अर्थात ते गाणं, आणि ते गाणं आता तुमच्या सगळ्यांसमोर सादर होणार आहे. आणि सगळ्यांना विनंती, thank you, आपण आसनस्थ होऊ शकता. तंबू.